लोकसभेला दारुण पराभव झालेल्या सुधीर मुनगंटीवारांचा विधानसभेलाही पराभव होणार का, असा सवाल सध्या चंद्रपूरमध्ये विचारला जातोय. याचं कारण आहे बल्लारपूर मतदारसंघातून काँग्रेसकडून निवडणूक लढवण्यासाठी तयार असलेले इच्छुक. आजच्या दिवसापर्यंत काँग्रेसकडे 22 इच्छुकांनी आपली नावं दिली आहेत. शिवाय शिवसेनेच्या ठाकरे पक्षाकडून आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाकडूनही इच्छुकांनी जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. यंदा लोकसभा निवडणुकीत स्वतः मुनगंटीवार हे उमेदवार होते. त्यानंतरही त्यांच्या बल्लारपूर या मतदारसंघातून काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकरांना 48 हजारांचं लीड मिळाले. त्यामुळे एकेकाळी उमेदवार शोधाव्या लागणाऱ्या मतदारसंघात काँग्रेसचा आत्मविश्वास आता कमालीचा दुणावलाय. त्याचाच हा परिणाम असल्याचंही बोललं जातंय. आता विधानसभेला काय होणार? लोकसभेची पुनरावृत्ती होणार की मुनगंटीवार हे पुन्हा आमदार होणार? आणि काय आहे बल्लारपूर मतदारसंघातील सध्याची राजकीय परिस्थिती? याचाच लेट्सअप मराठीने घेतलेला हा ग्राउंड झिरो आढावा. बल्लारपूर हा 2009 साली मतदारसंघांच्या पुनर्रचनेत नव्याने अस्तित्वात आलेला मतदारसंघ आहे. त्यामुळे या मतदारसंघाला फारसा मोठा इतिहास नाही. पण या मतदारसंघाच्या जन्मामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील शोभाताई फडणवीसांचं नेतृत्व अस्ताला गेलं आणि सुधीर मुनगंटीवारांचं नेतृत्व हे आणखी झळाळून निघालं. 1990 ते 2004 पर्यंत शोभाताई फडणवीस सावली मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून येत होत्या. पण 2009च्या पुनर्रचनेत हा मतदारसंघच गायब झाला. ब्रह्मपुरी आणि नव्याने तयार झालेल्या बल्लारपूर या दोन्ही मतदारसंघात सावली मतदारसंघ हा विलीन करण्यात आला. त्याचवेळी मुनगंटीवार हे 1995 पासून निवडून येत होते, तो चंद्रपूर हा मतदारसंघही राखीव झाला. त्यामुळे शोभाताई फडणवीस आणि sudhir mungantiwar या दोन्ही नेत्यांची राजकीय अडचण झाली. त्यातून मोठा वादही उभा राहिला. चंद्रपूर मतदारसंघाचा काही भाग हा बल्लारपूरला जोडल्यानं sudhir mungantiwar यांनी या मतदारसंघावर दावा केला. तर सावली मतदारसंघाचा बराचसा भाग या मतदारसंघात आल्याने शोभाताई फडणवीसांनीही बल्लारपूरवर दावा केला. त्यावेळी नितीन गडकरींनी सुधीर मुनगंटीवारांच्या बाजूने कौल दिला, तर शोभाताई फडणवीसांना विधान परिषदेचा शब्द देण्यात आला. भाजप आणि मुनगंटीवार यांच्यासाठी बल्लारपूर हा एकहाती वर्चस्व असलेला मतदारसंघ आहे. मात्र काँग्रेसचाही इथं जनाधार मोठा आहे. 2009 मधील पहिल्याच निवडणुकीत काँग्रेसच्या राहुल पुगलिया यांचा 24,000 मतांनी पराभव करत मुनगंटीवार हे विजयी झाले होते. 2014 साली 43 हजारांचे लीड घेत मुनगंटीवार इथून दुसऱ्यांदा आमदार झाले. या दोन्ही निवडणुकीत भाजप आणि मुनगंटीवारांचं श्रेय होतं. पण घनश्याम मुलचंदानी यांच्यासारख्या बल्लारपूरच्या बाहेर ओळख नसलेल्या उमेदवाराला काँग्रेसनं ऐनवेळी मैदानात उतरवलं. समोर मोदी लाट आणि मुनगंटीवारांसारखा मातब्बर उमेदवार असताना सुद्धा काँग्रेसनं या मतदारसंघातून त्यावेळेस 60 हजारांचं लीड घेतलं होतं. 2019च्या लोकसभेला तर काँग्रेसनं महाराष्ट्रात जी एकमेव जागा जिंकली होती ती चंद्रपूरची होती. चंद्रपूरमध्ये लोकसभेला बाळू धानोरकरांनी हंसराज अहिर यांचा पराभव केला. यात धानोरकरांना चंद्रपूरमधील बल्लारपूरसह चारही विधानसभा मतदारसंघातून मताधिक्य होतं. त्यामुळे विधानसभेला मुनगंटीवार पडणार का असा सवाल तेव्हा विचारला जात होता. पण 4 महिन्यातच झालेल्या विधानसभा निवडणुकीत 34 हजारांच्या लीडने मुनगंटीवार आमदार झाले.
मुनगंटीवार आणि अहिर यांच्यात सुप्त वाद आहे. त्याचाच परिणाम या निवडणुकीत झाल्याचं बोललं गेलं. आताही लोकसभेला मुनगंटीवार हे स्वतः उमेदवार होते, पण ballarpur vidhansabha मतदारसंघात काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकरांना 48,000 मतांची आघाडी आहे. त्यामुळे यंदाची निवडणूक ही मुनगंटीवारांसाठी अवघड असल्याचं बोललं जातंय. प्रत्यक्षात मुनगंटीवार हे स्वतः लोकसभेसाठी इच्छुक नव्हते, त्यामुळे त्यांनी लोकसभेला इथं किती ताकद लावली हा संशोधनाचा विषय आहे. त्यांनी राज्याच्या राजकारणात राहण्यासाठी केलेली धडपड ही उभ्या महाराष्ट्राने पाहिली आहे. मात्र याच मताधिक्याच्या जोरावर काँग्रेसचा आत्मविश्वास इथून कमालीचा दुणावलाय. आता इथून उमेदवारीसाठी जिल्हा काँग्रेसमधील vijay wadettiwar आणि pratibha dhanorkar हे दोन्ही गट आक्रमक झालेत. या दोन्ही गटांकडून आपल्याच गटाला उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्न सुरू आहेत. सध्या पक्षाकडे 22 इच्छुकांची यादी असून त्यातून विधानसभेसाठी एकाची निवड करताना काँग्रेसची दमछाक होण्याची शक्यता आहे. या दोन्ही गटात समन्वय घडवून आणण्यासाठी पक्षश्रेष्ठींकडून तिकीट वाटप करताना जिल्ह्यातील 6 मतदारसंघांचं समान वाटप केलं जाण्याचीही शक्यता आहे. वरोरा हा तर धानोरकरांचा हक्काचा मतदारसंघ आहे, त्यामुळे तिथं प्रतिभा म्हणतील तोच उमेदवार देण्यात येईल. ब्रह्मपुरी आणि चिमूर या दोन मतदारसंघांवर वडेट्टीवारांचं वर्चस्व आहे, तिथंही त्यांच्याच मर्जीतील उमेदवार असतील. राजुरा हा सध्या काँग्रेसकडेच आहे, तिथून विद्यमान आमदार सुभाष धोटे यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. अशावेळी चंद्रपूर आणि बल्लारपूर या दोन मतदारसंघांवर वाद होण्याची शक्यता आहे. या दोनपैकी एका मतदारसंघातून आपल्या समर्थकांना उमेदवारी मिळावी यासाठी दोन्ही गट प्रयत्नशील आहेत. यात बल्लारपूरसाठी वडेट्टीवार गटाकडून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष संतोष रावत तर धानोरकर गटाकडून घनश्याम मूलचंदानी यांचं नाव चर्चेत आहे. मात्र मूलचंदानी यांनी 2014 मध्ये इथून निवडणूक लढवली होती, मात्र त्यांचा पराभव झाला होता. त्यामुळे यंदा वडेट्टीवार यांच्याकडून संतोष रावत यांच्यासाठी आग्रह धरला जाण्याची शक्यता आहे. शिवाय बल्लारपूर या मतदारसंघावर महाविकास आघाडीतील ठाकरे पक्षानेही दावा केलाय. जिल्हा प्रमुख संदीप गिरे हे इथून इच्छुक असून त्यांनी कामालाही सुरुवात केली आहे. या मतदारसंघातून काँग्रेस सातत्याने पराभूत होत असल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षानंही इथून कंबर कसली आहे. या पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र वैद्य यांनीही आपल्या पक्षाला जागा सोडावी अशी मागणी केली आहे. तसंच ही जागा काँग्रेसला सोडल्यास जिल्हाध्यक्षासह सर्व पदाधिकारी राजीनामे देतील असा इशाराही त्यांनी दिलाय. या सगळ्यात विश्वंभर चौधरी आणि असीम सरोदे यांच्या निर्भय बनोकडून पर्यावरणवादी कार्यकर्ते बंडू धोत्रे यांचं नावही पुढं करण्यात आले. त्यामुळे मुनगंटीवारांच्या विरोधात लढण्यासाठी अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधले असंच म्हणावं लागेल. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी लेट्सअप मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.